हिवाळा चालू झाला आहे आणि सगळीकडे मस्त थंडी पडू लागली आहे आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये गरम गरम भातावरती किंवा भाकरीसोबत चपातीसोबत असा गरमागरम मस्त असा रस्सा असेल तर एकच नंबर. तर हा वाटाण्याचा रस्सा केला आहे एकच नंबर, अगदी कोल्हापूर पद्धतीने, कोणतंही वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाही. पण रस्स्याची चव काय म्हणाल, एकदम भारी. रस्स्याचा ना सगळ्या घरभर सुगंध दरवळला आहे. वाटाण्याच्या रस्स्याला पाहूनच भूक लागेल आणि दोन घास जास्त जातील. वाटाण्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. वाटाण्याची चव ना एक नंबर लागते, अगदी सुकी भाजी असो किंवा आमटी. तुमच्यापैकी कोणाला वाटाण्याची भाजी आमटी आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर नसेल आवडत ना, या पद्धतीने एकदा करून पहा, चिकन मटन विसराल अशी भारी चव आहे याची. आणि आता कसं मार्गशीर्ष चालू झालं आहे, त्यामुळे ना उपवासाच्या ताटामध्ये अशी पुरीसोबत गरमागरम वाटाण्याचा रस्सा बनवू शकता तुम्ही. नेहमीचीच त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच बनवून पहा. भाजीसाठी वाटाणे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 6 तास पुरेसे होतात भिजण्यासाठी, किंवा रात्रभरही तुम्ही भिजत ठेवू शकता वाटाणे. कढईमध्ये 3 पळी तेल घातलं. तेल तापल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये एक तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे. त्यानंतर इथे 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले टाकले. कांदा मात्र आपल्याला भरपूर प्रमाणात टाकायचा आहे. कांद्याने खूप छान चव येते. अगदी कोणतंही कडधान्य असलं ना, कांदा टोमॅटो भरपूर टाकायचं. भाजीला किंवा आमटीला रस्स्याला खूप छान चव येते. कांदा आपल्याला छान असा खरपूस परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा पूर्णपणे कलर बदलेपर्यंत मऊ करून घ्यायचा आहे कांदा. वाटाण्याचीच नाही तर या पद्धतीने चवळी, अक्का मसुरा, मसुरा, मूग, मटकीच्याही अशाच पद्धतीने रस्सा भाज्या करू शकता. सेम अगदी कोणत्याही कडधान्याचे सेम प्रोसेसनी भाज्या करू शकता. एक नंबर लागतात आणि भाज्याही झटपट होतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ही भाजी ना एकदम चवीला भारी होते आणि आपल्याला वाटाणे ना डायरेक्ट ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कुकरला लावायचे असेल तर कुकरला तुम्ही एक शिट्टी काढून घेऊ शकता. तेवढी चव ह्या भाजीला येणार नाही, एवढी चव ना अशा पद्धतीने केलेल्या भाजीला येते. म्हणून एकदा या पद्धतीने माझ्या करून पहा आणि मग मला कमेंट करून तुम्ही स्वतः नक्की सांगाल की या पद्धतीने भाज्या खूप छान होतात चवीला वगैरे. तर आता आपल्या कांदा परतून व्यवस्थित घेतल्यानंतर यामध्ये मी मोठ्या आकाराचे 3 टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये टाकलेले आहेत. टोमॅटोने खूप छान चव येते बरं का, त्यामुळे टोमॅटो मात्र आवर्जून घालायचं यामध्ये, अजिबात स्किप नाही करायचा. हे बारीक असे चिरलेले मी 3 टोमॅटो टाकले आहेत मोठ्या आकाराचे. तर टोमॅटोचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये टोमॅटो छान विरघळला ना लय भारी चव लागते आणि रस्स्याला कलरही छान येतो. टोमॅटो आपल्याला पटकन विरघळण्यासाठी इथे भाजीच्या चवीचा एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. कोणताही कार्यक्रम असला, घरी अचानक पाहुणे आले तर या पद्धतीने ना भाजी बनवाच. चवीला तर छानच होते, पाहुणेही तुम्हाला विचारतील काय असं घातलं आहे भाजीमध्ये, कारण इथे आपल्याला कोणतंही वाटण वगैरे काहीच घातलेलं नाही, तरीसुद्धा कांदा टोमॅटोमुळे या भाजीला चव येणार आहे. त्याचबरोबर आपण जो मसाला घालणार आहे ना, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, त्यामुळेही याची चव वाढणार आहे. आणि त्याचबरोबर ना प्रत्येक भाजीची किंवा प्रत्येक कडधान्याची एक स्वतःची चव असते. या प्रोसेसमध्ये असं केलं ना की खरंच त्याची चव मात्र आपल्याला चाखायला भेटते, ती खूप स्पेशल असते बरं का. टोमॅटो मीठ घातल्यानंतर छान परतवून घेतलं आणि एक मिनटभर आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून ना एक वाफ काढून घ्यायची आहे. एका वाफेतच टोमॅटो मस्त असा विरघळला आहे बघा. तुम्हालाही सेम या प्रोसेसनी करायचं आहे. टोमॅटोचा पूर्णपणे कच्चा वास जाऊन तेल सुटू लागलं की समजून जायचं टोमॅटो छान परतला गेला आहे आणि कांदा टोमॅटो पूर्णपणे एकजीव होऊन एकदम मऊ झाला आहे. बघू शकता तुम्ही. सेम असं सगळं परतवून घेतलं ना की त्या भाजीची चव मात्र एक नंबर होते. आणि खरं तर हीच प्रोसेस असते भाज्या छान होण्याच्या पाठी. आता वाटाण्यातलं पाणी निथळून इथे सगळे वाटाणे आपल्याला घालायचे आहेत आणि एक मिनिटभर परत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्या टोमॅटोच्या आणि कांद्याच्या मिश्रणामध्ये तेल, मीठ सगळं आहे आणि याच्यातच आपण वाटाणे टाकून एक मिनिटभर परतलं ना की रस्स्यामध्ये वाटाण्याची चव ही भारी लागते आणि शिजण्यासही लवकर मदत होतं. वाटाणे टाकल्यानंतर एक मिनिटं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 3 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापूरची घरची चटणी वापरली आहे. तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला इथे टाकू शकता. आणि जर तुम्ही मिरची पावडर वापरत असाल आणि ती जर टाकायची असेल ना तर मात्र कांदा परतून झाल्यावर तिथे तुम्हाला 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा, 1 चमचा जिरं ठेचून घालायचा आहे. तर सुकं खोबरं थोडं, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं हे ठेचून बारीक करून घालायचं आहे. पाणी न घालता मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात. म्हणजे कसं मिरची पावडर घालणार असलात तर घाला, नाही तर नाही घातलं तर काहीच हरकत नाही. तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला घालत असाल तर ठीक आहे, बाकी काहीच घालायची गरज नाही. आणि मिरची पावडर घातल्यानंतरच आपल्याला इथे 1 चमचा गरम मसाला किंवा 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे हळद घातल्यानंतर. बाकी मग कांदा लसूण मसाला असेल तर काहीच घालायची गरज नाही, फक्त कांदा लसूण मसाल्यावरच ही आपली भाजी छान होणार आहे. इथे मी 3 चमचे चटणी घातलेली आहे आणि छान असं परतवून घेतलं 1 मिनिटभर. इथे मी पाणी घातलेलं आहे, पाणी गरम करून घातलं. आपल्याला वाटाणेही शिजवायचे आहे आणि थोडाफार रस्सा ठेवायचा आहे, त्याच अंदाजाने इथं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला रस्सा भरपूर प्रमाणात पातळ असा हवा असेल तर पाणी भरपूर घाला. तुम्ही 2 तांबे पाणी घालू शकता किंवा रस्सा भाजी करायची असले तर 1 तांबा पुरेसा आहे. म्हणजे तुम्हाला तांब्याचा मी अंदाज दिला आहे. पाणी टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं. रस्स्याला बघा छान कड येऊ लागला आहे. आता छानशी उकळी फुटेल. उकळी आली आमटीला की मात्र आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून आमटी छान अशी 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. अगदी जोपर्यंत वाटाणे शिजत नाहीत ना तोपर्यंत अगदी 5-10 मिनिटांमध्ये वाटाणे लगेचच शिजतात. आपण भिजवून घेतले होते. बघा जर आमटी पाहिजे असेल तर आमटी आपली अशी तयार आहे, पण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे आणि वाटाणे छान गरगरीत शिजवायचे आहेत. आणि एक 5 मिनिटं आपण वाट बघायची. 5 मिनिटांनंतर बघू शकता झाकण ठेवून मंद आचेवर आपण ही प्रोसेस केली होती. अगदी 5च मिनिटात आपली भाजी छान झाली आहे. मला दाखवणार आहे यातले वाटाणे ही छान शिजले आहेत. रंग बघा किती सुरेख आला आहे.
आणि सगळ्या घरभर याचा सुगंध दरवळला आहे. भूक नसेल ना, याच्या सुगंधानेच भूक लागेल. एकदा पाहिली ना कुणी आमटी तर चव बघितल्याशिवाय राहणार नाही. मला तर वाटते तुम्ही ना या पद्धतीने केलात ना, भात चपाती भाकरीची गरजच नाही, अशीच खायला लागाल. मी म्हणाल किती कौतुक या भाजीचं, पण खरंच आहे. आम्हाला घरात ना सर्वांना वाटाण्याची ही रसाभाजी खूप आवडते आणि याची पातळ आमटी तर एक नंबर लागते. मस्त कडाक्याची थंडी आणि गरमागरम अशी रस्साभाजी किंवा पातळ आमटी असेल तर दोन घास जास्तच जातील. बाकी आपल्याला पुढे यामध्ये काहीच घालायचे नाही. मस्त रसरशीत झणझणीत चरचरीत आपली भाजी तयार आहे. टोमॅटो कांदामुळे ह्याला दाटसरपणा तर आलाच आहे, तर पुढे ना काहीच घालायची गरज नाही. तरी देखील मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. एकदा या पद्धतीने भाजी तुम्ही केलात ना तर मला नक्की कमेंट करून सांगाल, वाह काय भाजी झाली होती. तुम्ही याच पद्धतीने सेम करून पहा. तुम्हाला माहिती आहे का, गावरान पद्धतीने सेम अशाच भाज्या केल्या जातात. अगदी मोठ्या कार्यक्रमात, लग्न पंगतीत आचारीसुद्धा सेम या प्रोसेसनेच भाज्या करतात. त्याची चव कधी चाखली का तुम्ही? अगदी कोणतेही मसाले वगैरे काहीच घालत नाही. गावाकडील लग्न पंगतीत कधी जेवला आहे का? जेवणाची चव असते आहा. भाज्या तर अप्रतिम चवीच्या असतात आणि अशा सेम पद्धतीने केलेल्या असतात. भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.